ओ आजी, कुठे चालली तू?
हो माय, मी मार्केटमध्ये चालली ना, थोडस सामान आणतो म्हटलं.
ओ आजी, हे पाय ना, मले काय सापडलं. पाय बरं, कायचं आहे तर.
दाखव. माय, सोन्याचं तर वाटते बाई. हो, सोन्याचंच आहे. माय बाई, आता हे एक कानातलं काय करायचं? चल, मार्केटमध्ये विकून टाकू, थोडस सामान गिमान तरी येईल.
ओ आजी, खरंच सोन्याचं आहे की हे?
वाटून तर राहिलं बाई. चल, सोनाराकडे जाऊ, माहीत पडते.
हाव, चल, मग आपण शॉपिंग बी करू.
हा, चल.
आजी, बरं झालं ते सोन्याचं निघालं, मला एवढा चांगला ड्रेस तरी घ्यायला भेटला.
मी पण मस्त साडी घेतली बाई त्या ह्याच्यानं. हं. पाय बर, किती चांगली साडी आहे माई. आहे ना?
मस्त आहे.
ते छान ड्रेस घेतला हो बाई, पहिल्यांदाच घेतला वाटते हा माल. आहे ना?
सोन्याचं होतं ना मग ते.
हो ना, मस्त झाली बाई आपली खरेदी आज. ठेव याच्यात, चल घरी लवकर. पण तसं नेहा, तुला ते कुठं सापडलं होतं?
आजी, सकाळी मी आपल्या घरात झाडू मारत होती ना, तर ते अलमारीच्या खाली सापडलं मला ते.
अरे देवा.
No, no,
shopping झाली. चला.